प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे 22 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात अमृता दरवाजा उघडून बाहेर आली. ती विशालला नाश्ता वाढायला लागली आणि म्हणाली, पण आदित्य का इतका रागावला आहे तुमच्यावर? आणि विशाल म्हणाला, एवढ्यात तुमच्या दोघांच्या मधलं माकड मी झालोय ना. त्याची बाजू घेऊन बोललो तर तू चिडतेस आणि तुझी बाजू घेऊन बोललो की तो चिडतो. त्याचा मूड असा सतत चेंज होत असतो. आता काही दिवस बोलणार नाही तो माझ्याशी. आणि अमृता म्हणाली, असं कसं हो? आणि तो पुन्हा हसत म्हणाला, तू आहेस की. आणि परत स्वतःला करेक्ट करत म्हणाला, माझ्याशी बोलायला, गप्पा मारायला, मग मला त्याची काही गरजच पडणार नाही असं म्हणत होतो मी. आणि हे ऐकून अमृता थोडी चकित झाली. आता अमृता म्हणाली, एक विचारू मी विशाल तुम्हाला? असं म्हणून तिने त्याला प्लेट वाढली. तो तसाच बसला पण खात नव्हता. आणि तिला कळलं की तो का खात नाहीये. तिनं पण तिची प्लेट वाढून घेतली आणि एक घास खाल्ला आणि विशालनं खायला सुरुवात केली. तिनं खाल्ल्याशिवाय तो खात नव्हता, कारण ती त्याची जबाबदारी होती. तिची काळजी घेणं, तिच्यावर लक्ष ठेवणं हे सगळं तो करत होता. आणि तो म्हणाला, तू काहीतरी विचारणार होतीस ना? आणि ती काहीशी संकोचून हसत म्हणाली, जेव्हा जेव्हा आदित्य असाच नाराज होतो तेव्हा तेव्हा तुम्ही असाच त्याला बाथरूममध्ये घेऊन त्याचा रुसवा काढता का? की तुमच्या गर्लफ्रेंडचा? तुम्हाला गर्लफ्रेंड तर असेलच ना? आणि आता विशाल खूप हसायला लागला आणि म्हणाला, का गं, तुला आवडली का माझी रुसवा काढण्याची पद्धत? आणि अमृता त्याला चिडून म्हणाली, मला कशाला आवडेल तुमची ही पद्धत? मी कुठे तुमची गर्लफ्रेंड आहे आणि मी कुठे इथे राहणार आहे तुमच्याजवळ जास्त दिवस? माझा कुणाल एकदा भेटू दे, मग बघा मी किती खुश असेल त्याच्यासंग. मी चिडणारच नाही त्याच्यावर कधी. आणि ती असं म्हणाली आणि विशाल थोडा नाराज झाला. त्याच्या तर तोंडापर्यंत आलतं आता की तू माझी गर्लफ्रेंड पण होऊ शकते आणि हक्काची, प्रेमाची, माझी लाडाची बायको पण. खूप खूप प्रेम आहे माझं तुझ्यावर. पण अजून पण त्याच्या वागण्या बोलण्यातून, त्याच्या काळजी करण्यातून तिला त्याचं प्रेम कळत नव्हतं, जाणवतही नव्हतं. खरं तर विशालला आता तिची सवय झाली होती, तिच्या हातचं जेवण्याची, नाश्त्याची, तिनं त्याची वाट पाहण्याची. आणि आता तिनं मला सोडून कुणालकडे जाऊच नाही असं त्याला वाटत होतं. ती जर मला सोडून गेली तर मी तिच्याशिवाय राहू शकेल का, जगू शकेल का? त्याला स्वतःलाच प्रश्न पडत होते आणि उत्तर एकही नव्हतं.
आता असेच काही दिवस गेले. कुणाल पण भारतातून निघाला होता, पण तो अजून फ्रान्सला आलाच नव्हता, म्हणून त्याचा शोध चालू होता, पण तो काही केल्या मिळत नव्हता. आणि इकडे अमृता फ्रान्समधल्या घरात रुळत होती, पण तिच्या मनात काय चालू आहे ते तिलाच कळत नव्हतं. आणि आता ती रोज विशालची संध्याकाळी वाट बघत बसायची. तो लवकर घरी नाही आला तर ती त्याला फोन करायची, रोज नाश्ता जेवण वाढायची. आणि विशालसुद्धा तिने प्लेट घेतल्याशिवाय, तिनं खायला सुरुवात केल्याशिवायही खात नव्हता. ती जेव्हा पहिला घास खाईल तेव्हाच तोही खायचा. विशाल आणि अमृता आता रात्रीच्या बऱ्याच वेळापर्यंत गप्पा मारायचे. हे त्यांच्या दोघांचं रोजचं रुटीन झालं होतं. ती काळजी करत असते म्हणून विशाल आता वेळेवर घरी यायचा. आताही गप्पा मारत होते दोघं. आणि आता बोलता बोलता त्यांना एक जोक केला आणि दोघेही खूप हसले. त्यानं तिच्या हातावर टाळी दिली आणि तो तिचा हात तसाच घट्ट धरून बसला. आणि पुन्हा दोघे एकमेकांना पाहून चपापले. मग बराच वेळ गप्पा मारून दोघेही झोपायला गेले आपापल्या खोलीत. आणि आदित्य साहेब नेहमीप्रमाणे बाहेर राहून बार एन्जॉय करत बसले होते. त्याला पण हे सगळं सतत बारमध्ये येणं, ड्रिंक करणं आवडत नव्हतं, पण त्याची सध्याची मनस्थिती त्यालाच माहीत होती. तो कोणालाच दाखवत नव्हता त्याच्या मनातील दुःख, त्याच्या वेदना. आणि बारमध्ये येऊन तो त्या सर्व भावना ड्रिंक करून व्यक्त करायचा. एकटाच सहन करत होता सगळं. यावेळेस त्याने विशालला सुद्धा काही सांगितलं नव्हतं की अमृताला. त्याच्या मनाची घालमेल किती होते ते. तो किती हतबल होऊन फ्रान्समध्ये थांबला आहे. त्याचं प्रेम, त्याची मेघना आता दुसऱ्या कोणाची तरी होणार आहे हे त्याच्या मनाला मान्य करणं खूप अवघड होतं. पण तरीही तो सगळं सहन करत तिथे थांबला होता. त्याच्यासाठी 10 मिनिटे पण खूप होते मेघनाला परत मिळवायला आणि तिचं ठरलेलं लग्न मोडण्यासाठी. पण मेघनाने त्याच्या आईला दिलेला शब्द ती पाळत होती आणि त्यात तो काहीच करू शकत नव्हता. आता मेघनाच्या लग्नाची तारीख पण जवळजवळ आलती. आदित्यला त्याच्या फ्रेंड सर्कल ग्रुपमधून मेघनाची सगळी माहिती मिळायची आणि ती ऐकून तो अजूनच अस्वस्थ व्हायचा. आता काय होणार आहे आदित्य मेघनाचं देवच जाणे, असंच वाटत असेल ना तुम्हाला? पण सगळं कसं आणि काय होणार हे टाईम आल्यावर तुम्हाला सांगेलच मी. थोडं इमोशनल झाला ना हा भाग? पण काय करणार, लेखकाला पण कधी कधी मनावर दगड ठेवून सगळं लिहावं लागतं. आता फ्रान्समध्ये येऊया पुन्हा आपण. सध्या कॉन्सन्ट्रेट फक्त विशाल आणि अमृतावर. ते एकत्र आले तरच आपले लाडके मेघादी, मेघना आणि आदित्य एकत्र येतील ना, म्हणून. कळलं का सगळ्यांना? आता सकाळी सकाळी इकडे अमृता किचनमध्ये नाश्ता बनवत होती. तिनं तिची ओढणी छातीवरून घेऊन कमरेला बांधली.
आणि विशाल हळूच खाली आला. आज त्याला बघायचं होतं की तिनं नाश्त्यात काय बनवलं आहे, कारण तो दररोज नाश्त्याचा मेनू जो मनात ठरवायचा 90% तोच बनलेला असायचा तिनं. म्हणजे तिला त्याच्या मनातलं कळायचं की काय कोणास ठाऊक, असंच त्याला वाटायचं. म्हणून आजही विशाल गुपचूप बघायला आला होता की तिनं काय बनवलं असेल. ती किचनमध्ये काम करण्यात गुंग होती आणि तो तिच्या पाठीमागून खांद्यावरून पुढे पायाच्या टाचा उचलून बघत होता. आणि अचानक तिने तिच्या ओढणीचा शेपटा मागे टाकला आणि सपकन तो त्याच्या डोळ्यावर लागला आणि तो मोठ्याने ओरडला, आई ग! त्याचा आवाज ऐकून ती खूप डचकली. तिने मागे पाहिलं आणि म्हणाली, विशाल, अहो तुम्ही इथे काय करताय? इथे बसा बरं आधी. तिने त्याला चेअरवर बसवलं. तो डोळा पकडूनच म्हणाला, डोळा गेला बहुतेक माझा. वेणी आहे की शस्त्र आहे तुझं? किती जोरात मारलास मला. आता ती तिची ओढणी तिच्या तोंडात घालून त्याचा वाफारा त्याच्या डोळ्यांवर देत म्हणाली, विशाल, माझ्या मागे काय करत होता तुम्ही? मला काय माहीत तुम्ही आलेलात. आणि हां, असं चोरून बघायची काय गरज होती? आणि तो म्हणाला, अगं मी तू काय नाश्ता केला आहे ते बघत होतो. अहो विशाल, तुमच्यासाठीच होता तो नाश्ता आणि तुम्हालाच वाढणार होते मी. असं वागायची काही गरज होती का? आता किती लागलं आहे? तुम्ही कधी कधी ना आदित्य जसा डोक्यावर पडला आणि वागतो ना तसेच वागतात बरं का. एवढंच होतं तर विचारायचं ना मला, मागे कशाला थांबायचं? ती लटका राग दाखवत म्हणाली. असं वागायची काही गरज होती का? आता किती लागला आहे डोळ्याला काय माहीत. तिचा जीव कासावीस होत होता आणि विशाल आणखीनच डोळा दुखण्याचं नाटक करत होता. आता थोड्या वेळाने ती म्हणाली, विशाल, हळूहळू डोळा उघडा बरं. नाही ग, अजिबात नाही उघडत. बहुतेक कायमचा गेला माझा डोळा. आता एका डोळ्यावरच कसा जगू मी? तो तिची गंमत करत म्हणाला. ती त्याला फटका देत म्हणाली, गप्प बसा, तुमच्या डोळ्याला काहीही झालेलं नाही. तुम्ही नाटक करताय, मला माहिती आहे. मला तुमच्या मनातलं सगळं कळतं. आणि तो म्हणाला, हो का, सगळं कळतं तुला माझ्या मनातलं? हो, सगळं कळतं मला, तीही म्हणाली. मग सांग आता माझं मन काय म्हणत आहे? असं म्हणून त्यानं उत्तर ऐकण्यासाठी तिच्या तोंडाकडे पाहिलं आणि तिनं लाजूनच मान खाली घातली. तिनं काहीच उत्तर दिलं नाही आणि ती तशीच तिच्या रूममध्ये निघून गेली. आता दुसऱ्या दिवशी सकाळी विशाल घाईघाईतच निघाला ऑफिसला. अमृता अजून रूममधून बाहेर आली नव्हती. त्यानं पाहिलं की ती किचनमध्ये नाही आहे. तिनं नाश्ता पण टेबलवर ठेवला नव्हता किंवा वाढला नव्हता आणि विशाल नाश्ता न करताच निघून गेला. खरं तर अमृता मुद्दाम बाहेर आली नव्हती, विशालला तिची सवय नको लागायला म्हणून. ते दोघे आता खूपच जवळ यायला लागले होते.
आणि कालच्या त्याच्या प्रश्नांमुळे तिला त्याच्या मनातील तिच्याबद्दलची भावना कळाली होती. मग हे रोजचं डायनिंग टेबलवरचा त्यांचा संवाद आणि तो अबोल रोमॅन्स नकोच असं तिला वाटत होतं आणि म्हणूनच ती त्याला टाळत होती. विशाल गेला आणि तिनं बाहेर येऊन पाहिलं. नोकर म्हणाला, मॅडम, सर नाश्ता न करताच गेले. विशालसुद्धा नाराज होऊन गेला होता. त्यालाही कळत होतं की अमृता त्याला काटाळत आहे आणि तिनं विशालला कॉल केला, पण तो बिझी असल्यामुळे त्यानं फोन घेतला नाही आणि ते पाहून तिला थोडं वाईट वाटलं. आणि आता तिने पुन्हा त्याला फोन केला आणि तिचा आलेला फोन पाहून त्याच्या हिरमुसलेल्या चेहऱ्यावर एक स्माईल आली. ती म्हणाली, हॅलो विशाल, तुम्ही नाश्ता न करताच का गेलात? आणि तो म्हणाला, मला रोज नाश्ता कोण वाढतं, तूच ना? आता मला माझ्या हाताने घ्यायची सवय नाही किंवा नोकरांनी वाढलेलंही चालत नाही. आता हे ऐकून ती म्हणाली, विशाल सॉरी, चूक झाली माझी. आणि तो म्हणाला, झालं गेलं ते विसरून जा, मी पण विसरतो. आता ती म्हणाली, विशाल परत येता का? का गं? त्यानं विचारलं. आणि ती म्हणाली, हो खाऊन जा ना काहीतरी. विशाल म्हणाला, आता संध्याकाळीच येईल मी, मी ऑफिसला पोहोचलो सुद्धा. आणि ती म्हणाली, बरं पण ऐका ना, आज लवकर या ना जरा घरी, येताना आदित्यला पण सोबत घेऊन या डिनरसाठी. मी छान काहीतरी प्लॅन करते, म्हणजे त्याचा पण मूड ठीक होईल आणि तो तुमच्याशी व्यवस्थित बोलेल. अमृता म्हणाली, मी त्याच्या आवडीचं काहीतरी इंडियन फूड बनवते, नाहीतर तो ऑफिसवरून डायरेक्ट बारमध्ये जाऊन ड्रिंक करत बसेल. बघतो लवकर निघता येतं का मला, तुला कळवतो तसं. आणि ऐक ना, तू नाश्ता कर, तो म्हणाला. आणि अमृता म्हणाली, नाही, मी नाश्ता नाही करणार. विशाल म्हणाला, का गं? अमृता म्हणाली, कारण मलाही आता एकटीनं नाश्ता करायची सवय नाही. रोज तुम्ही सोबत असताना मला पण तुमच्यासोबतच नाश्ता करायची सवय लागली आहे. आणि माणूस सवयीचा गुलाम असतो असं तुम्हीच म्हणत असता ना कायम. आणि तो आता गालात हसला आणि इतक्या दारावरची बेल वाजली आणि ती म्हणाली, विशाल कोणीतरी आला आहे, थांबा मी दार उघडते. ती फोनवर बोलत बोलतच दार उघडायला जाते. तिनं दार उघडलं तर दारात साक्षात विशाल साहेब. तिला असं नाराज सोडून तो जाऊ शकत नव्हता का कोणास ठाऊक, पण त्याचा पायच निघत नव्हता घरातून. तो घराच्या बाहेरच रेंगाळत होता गेले 1 ते 1.5 तास. त्याला असं समोर पाहून तिने नजर चोरली आणि तो कान पकडून म्हणाला, कालच्यासाठी पुन्हा सॉरी. आणि ती हसून म्हणाली, किती वेळा माफी मागताल? It's okay. मग दोघांनीही नाश्ता केला आणि तिनं विचारलं, विशाल पण आदित्यचा राग जाईल ना हो? आणि तो म्हणाला, अगं तो थोडा शॉर्ट टेम्पर्ड आहे, मनाविरुद्ध काहीही घडलं की लगेच चिडतो.
आणि मग तुम्ही असंच त्याला बाथरूममध्ये घेऊन त्याचा राग घालवता का? तिनं मुद्दामून पुन्हा त्याला विचारलं. अगं नाही, ते फक्त त्याचा राग घालवण्यासाठी कालच. आणि पुढचं काही तो बोलण्या अगोदरच ओशाळला. आणि कालचा प्रसंग नाही म्हटलं तरी दोघांना आठवत होता आणि त्याची ती अवघडलेली अवस्था पाहून ती दिलखुलास हसली आणि तिला अशी मनमोहक हसताना पाहून तोही हसला आणि त्याचं कालचं गिल्ट थोडं कमी झालं. कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कथेला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. आणि मी वाट बघते तुमच्या सर्वांच्या कमेंटची. कमेंट करा, सांगा मला तुमच्या मनात काय प्रतिक्रिया आहे, काय भावना आहेत, कथा आवडते की नाही तुम्हाला. धन्यवाद.